दिले कसे?
हा दिले.
नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला सत्तावीस जुलै रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौदेचा व्हिडिओ दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तिकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो. तर चला मग तुम्हाला सौदा वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अन्वर शेठ यांचा दावणीला समोर व्यवहार चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो. एकच नंबरच्या क्वालिटीची जोड वगैरे आणलेली आहे अन्वर शेठ.
सांगायचे एक लाख एकवीस आहे. हा गिरेक आल्यावर काही पण होणार.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण.
सांगायचे एक लाख एकवीस हजार आहे.
बरं,
हा आता यावर चालू नोट घेतलेली आहे आता. हो आता काय होतं तर कळवणचं गिरेक आलेलं आहे.
असं आहे का? बरं बरं. अरे वा. तर मित्रांनो, कळवणून आलेले शेतकरी एकच नंबरची क्वालिटी.
चला चला या ना इकडे या ना. त्यांचा सल्ला चालू आहे.
बरं बरं.
फक्त एक सांगतो प्लीज करून तो बैल सारखे धरा. हा तो बैल, हा बैल माग, तो बैल पुढं. हा नाश्ता आला काढून घे पूर्ण.
तर मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली अन्वर शेटने, बघू शकता तुम्ही. व्यवहार चालू आहे, बघू आता कितीला व्यवहार होतो.
तुम्ही कोणता पास करा.
काढू ना मग म्हशी.
ते सर्व मीच आणि आपली घरनी दावांचे लाजना
हा.
सगळा सोडी गर्दी जाऊ लागेल तर दोन तुकडा घासतात जीव.
विषय नाही आता या अशा धरा तुम्ही पहिलं. बस राहू दे उभा बस.
मागा मागायला काय झालं?
दादा मी तुमले पंच्याहत्तर सांगा वरून,
नंबर एक. चला.
तुम्ही काही दिलेले नाहीये, काही हरकत नाही. बरं बोला दादा, एक शब्द थोडी यार होस.
आमची जोडी देऊन वीस हजार आहे.
असं दादा कळवणून आलेले.
बरोबर.
पहिलाच आकडा मी त्यांना पंच्याहत्तर हजार सांगितलेले, त्यांनी वीस हजार सांगितले त्यांची जोडी देऊन.
पंच्याहत्तर सांगितले. बरोबर.
मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि आपण व्यवहार करणार आहे.
शंभर टक्का. हो.
पण ही ठेप्यावर मागितले ना तर वापस नाही, नाही तर नाहीला औषध
वापस नाही, अजिबात नाही.
नाही
अजिबात नाही.
नाही, काही हरकत नाही.
बरोबर.
तुम्ही मागितलं दादा त्याच्याबद्दल तर आपला धन्यवाद करूच. पण जाऊ द्या एकाहत्तर हजार रुपये द्या दादा.
एकाहत्तर म्हणजे मग आपली जोडी जरी किती वरून पंच्याहत्तर. आई एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर.
पंच्याहत्तर सांगा होता, आता एकाहत्तर सांगा. दोन्ही जवळ जवळ बोलू शकतो, व्यवहार होईल. नाही आहे तर रोख न करा
रोख नाही ते घर कोण चारा पाणी करायलाच राहत नाही यांच्या गमती म्हणून ते जेवण केलं.
दादा. मग तुम्ही जोडीनी किंमत तुम्हाला मनमा धरल्या, यशनी किंमत धरली आणि असं मागा. हा एकटा बैल छे ना साठ हजार रुपयाला मागतास एकटा बैल, हा एकटा मागतास साठ हजार रुपयाले, साठ आणि चाळीस तरी लाख रुपयाला मागतास.
बरं मग साठ हजार एका घेते तुम्ही एकाहत्तर हजार रुपये आणि बैल जोडी घेऊन साठ हजार जागावर एक बैल देते आपण ना. कितला तुला अकरा बारा हजार रुपये घरात घाला आणि ते टाकून एकाहत्तर हजार जोडी घेऊन साठ हजार जागावर बैल देते टाक ना.
सत्तर आणि अकरा हजार रुपये राहतात ना का?
अरे दादा जोडी किती सांगा मी
तर मग जोडी देईन एकाहत्तर हजार रुपये जोडी ना राहिला बरोबर.
बरोबर.
मग आम्ही जोडी देईन वरून कितला देणार पडते ते विचार.
एकाहत्तर हजार सांगितलं.
अरे एकाहत्तर, हा मग एकाहत्तर सांगा ना बाबा.
वरून म्हणजे पन्नास ते आणि एकाहत्तर म्हणजे ते कधी जा विचार कर. शहाण्णव हजारले जोडी कशी घे जागावर ना शंभर फूट ना अंतरशी विचार कर ना तू.
दादा आपलं कुठे होईल ते
अरे मग त्यासना बी आपला बी और होईल नाही ना नाना.
होईल नाही ना दादा.
मग ते तुम्ही बी व्यवस्थित व्यवस्थित सांगा, आम्ही बी एवढा लांबून येईल तर
अरे आबा तू नाव काय आहे? अरे आबा तू नाव काय?
तुम्हाला नाव वर येईल आम्ही, तुम्हाला नाव वर येईल आम्ही.
कोण कोण काय तुमलेच काय आणि आम्ही आले आले मग
अरे मालेच करा ना, जोडीत देसू ना.
दादा तुम्ही ते एकाहत्तर सांगा, तुम्ही दिता का बरं?
जे
नाही नाही जा नाही
व्यवहार करा, विजय व्यवहार का एवढं बोलणे टाइम आहे.
नाही पण मग व्यवस्थित व्यवस्थित सांगा. वरून एकाहत्तर कसा जाते ते
बरं आबा जाऊ दे पंच्याहत्तर, जाऊ दे एकाहत्तर सांग.
वरून पंचवीस हजार रुपये दिसू जातात त्याचा सांगा वीस.
दादा त्यांचे पंचवीस हजार झालेले,
हा
बरोबर आहे,
जोडी देऊन त्यांचे पंचवीस झालेले, माझे एकाहत्तर आहे, पण एकाहत्तर आपल्याला कोणी देत नाही.
कोण देत नाही, बरोबर आहे.
बरं पासष्ट हजार,
पासष्ट हजार नाही एवढा ना पासष्ट हजार सांगितलं ना तर वरून
बरं एकसष्ट हजार. नाहीले औषध नाही बरं कुठेच.
नाही लय औषध नाही ते
हा नाहीले कुठेच नाही शे. हा
दादा आमने अपेक्षा तीस हजार पाहत
दादा तीस हजार केलेले त्यांनी बवळीच्या टायमाला तीस हजार केलेले, आपण साठ वर आलो, त्यांनी तीस केले म्हणजे डबलचा फरक आहे.
तीस हजार रुपये केले, बरोबर आहे. डबलचा फरक
तरी व्यवहार करू आपण थोडंफार.
शंभर टक्के.
ते दादा म्हणे बी अपेक्षा निश्चित साठले कमी देवानी, पण व्यवहार करणे अपेक्षाशी
नाही त्यांना पुढे आपल्या अपेक्षा नाही आता.
व्यवहार तर करणार पडे.
शेखानी तुम्ही जाय करा ना वर येल शे एवढंच पाहिजे. असं करा पुन्हा भले एकी टाका एक लाख एक हजार जोडी की टाका, जाऊ द्या
त्या पुढे विकू आता आम्ही तुमच्याकडे जाणार पडते त्या परत मग तुम्ही विकत घे टाका ना त्या तुम्ही विकत घे टाका काय बी पन्नास हजार तुम्ही घे टाका तीस हजार रुपये तरी या ना आधी.
या ना आता. बरं ठीक आहे, कवडा मग ठेवा ना तुम्हाला
तुम्ही सांगा आता, तुम्ही
चला ना तुम्ही तुम्ही पहिले पाय तुम्ही सांगा ना, जसे आम्ही तीस हजार सांगा तर तुम्ही बी एक शब्द सांगा ना.
तुम्ही बी सांगा, दहा सांगा, पाच सांगा.
तुम्हाला बैल चाळीस माटी लेसून चाळीस आणि तीस म्हणजे या सत्तर मा मागा तुम्ही, म्हणजे तुमचं गणित.
हा बरोबर.
हात कसं करता जाते बोला बोला अमोल दादा.
चाळीस चाळीस जरा मग आपला चार जातीचे आहेत, आपला चाळीस मग दोनशे त्यातून एकच त्या साठ होतो
नाही रे बा जोडीनं लाख रुपये सांगत ना मी आता, कशाला काही बी बोला ना, जसे ते सांगितले ना मी तसं बोललो नाही ना ते.
बरं लाख रुपये आपला साठ तरी
बोला ना तुम्ही पन्नास पहिले बोलणार मग साठ बोलणार, मग मी आता असे लाख सांगत मग एकवीस सांगत, त्याला मग काही अर्थ आहे का?
अर्धा तर नाहीच आहे. अर्थ नाही व्यवहार नाही बाबतीत काहीतरी काहीतरी केल्याशिवाय ते नाही.
अरे दादा हा व्यवहार आपला सीधाशे सरळ शे. दादा दोन मिनिटं दोन मिनिटं जोडी पाहू द्या फक्त त्यांना, थोडं मागं होऊन जा तुम्ही बी.
बहुनीचा टाइम आहे.
काहीतरी पर्याय काढाशिवाय बी यावा होत नाही.
काय म्हणतो आडी काढा तुम्ही, तुम्ही पक्की आडी टाकेली यांचे.
तीच गोष्ट आपण नाही हो का नाही आडी.
फक्त गणित असा धरा, चाळीसला तुम्हाला तीस, तुम्हाला सत्तर लोक आपार लागली या बैलच नाही तर या सत्तरले पंच्याहत्तरले भेटतील का? बरोबर. आणि माले बी लाख कोणी देत नाही, मी बी जे म्हणस ना माले बी कोणी देत नाही. बरं पंचावन्न हजार वरून
फायनल पस्तीस हजार दिसू दादा दादा त्यांना टाइम नाही अपेक्षा नाही आता.
पस्तीस हजार पाच.
दादा चाळीस आणि पस्तीस म्हणजे पंच्याहत्तर ला मागणी झालेली आहे.
बरोबर.
हा मागू द्या, काही हरकत नाही.
मागू द्या, मागू.
बरं दादा जाऊ द्या, बाकी ना हिशोब. एकावन्न हजार रुपये शुभ आकडा लेणारा तिकडे आणि मला तुम्ही तुम्ही मला
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
सदोतीस हजार रुपये वरून दुसरं पटाईचं द्या नाही त्याच्याकडनं सदोतीस हजार रुपये.
हा कितला तुम्हाला मला दहा फोन होणार. मी मार्केटमध्ये जसं उनो तसं तुमलेच फोन करा डायरेक्ट पहिला फोन.
हा
हा या आता जोडी बी देखील या
तीन वाजता वरून डोळे होतो पाटणा नाटक सकाळी सहा वाजता.
आता रे या आता या
त्यानंतर आपण रात्री अकरा वाजता जो क्वार्टर घेतले होते मला माहिती होतं बार चालू होणार नाही.
बस बस राहू दे उभा.
हो का ना तू
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
हा, समोर मोबाईल.
अमोल दादा आता या पुढून या. सदतीस हजार त्यांनी केलेले, मी त्यांना फायनल सांगितलेले पण एक्कावन्न हजार म्हणजे व्यवहार फक्त तेरा हजारचा फरक राहिलेला आहे.
बरं, एक्कावन्न आपण सांगितलेले. बरोबर, जवळ आलेलं आहे.
आणि सर्वांना माहिती आहे व्यवहार होणार आहे, फक्त आपण बहुनीच्या टायमाला व्यवहार तोडत नाही.
बरोबर आहे, बरोबर. करणार कर, बरोबर आहे.
दादा बैल दिसू द्या, जोडी फुकटशी हा बोनीन टाइमले. हा जोडी फुकट आहे बोनीन टाइमले, जे होईजे ते होईजे, नंतर नाही वस गरम गरम मांस वस. मी आहे ना आठ काय ना पाच दहा हजार वरी कमी आणि आठून सुटल्यानंतर दहा पाच हजार वरी माग, फक्त बोनी तुम्हाला हात नाही. बरं पन्नास हजार
फायनल आपल्या तेवढा
हा सोड भाऊ. तुम नाव काय आहे? तुम नाव काय आहे?
मोहन.
मोहन. चांगली मोहन टाकी बोलतो.
आपल्याकडे मोहनीच दारू घेतो.
<laughs>
हात सोडून द्या. मोहन भाऊ आहे, त्यांनी एकदम मोहनी टाकलेली आहे जोडीवर आणि त्यांना जोडी देणार आहे
बरं, काय बरोबर बरोबर.
सदोतीस हजार फायनल.
सदोतीस. मोहन दादाने सद यार पुढे आण दादा. मोहन दादाने सदोतीस हजार केलेले,
अहो कोण पुढे
केलेले.
आपण एकावन्न हजार सांगितलेले.
बरोबर
त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण थोडं जवळ येणार, व्यवहार करणार आहे.
बरोबर.
आपल्या नावावर गेले वापस नाही. ही जोडीचा व्यवहार आहे.
वापस नाही, बरोबर आहे. बरोबर बरोबर
समोर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जरा बैल ताट जरा दादा, पाहा ना पाहा ना पहा, तुम्हाला दात पाहिजे पाहा ना, व्यवहार चालू आहे त्याच्यात काय नाही. त्यांची नोट त्यांना द्यायचे. कुठे गेले ते भाऊ?
बरोबर.
सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेलं आहे. हो आता काय दादा या इकडे पटापट व्यवहार करणं. कुठे गेले ते?
दादा इकडे.
हा विचार घ्या, विचार.
तर मित्रांनो, या जोडीचा बदल्यावर व्यवहार चालू आहे. सदोतीस हजार केलेले शेतकऱ्यांनी.
नाही बाई, असं होतं. हा व्यवहाराला दुसरा ब्रेक आलेला आहे.
बरं बरं
ब्रेक नंतर व्यवहारच होणार आहे.
खरी गोष्ट.
एकावन्न सदोतीस तेरा चौदा हजार रुपयाचा फरक आहे.
बरोबर बरोबर.
व्यवहार होणार आहे बोनीच्या टायमाला.
बघा मित्रांनो, जोडी कशी आहे, जोडीचा व्यवहार चालू आहे.
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार आहे, बघू शकता तुम्ही, एकदम कडक जोडी.
एकदम हळू पास करणार आहे आपण.
एकाच नंबर,
मला किती वेळा सांगितलं दोघांनी दोन जोडी आहे धरा.
क्या बात है.
हे काम.
राजूर गणपती येऊन आलेले शेठ म्हणे तुमच्या नावावर आलो, तुमचा आवाज लई बुलंदी आहे म्हणे शेठ.
अरे वा, बरोबर, <laughs>
म्हटलं आपलं कामच बुलंदी आहे.
महाराष्ट्रामध्ये बुलंद आवाज, बुलंद आवाज आहे.
खरी गोष्ट आहे.
हा
माणसारखा माणूस नाही बरं. चाळीस गावचे बुलंद तोप आहेत ते. बराबर आहे.
आवाज बुलंदी म्हणे, तुम्हाला भेटायला आलो म्हणे. त्यांची भेट घेतलेली आहे.
स्पेशल त्याच्याकरता त्यांच्याकरता भेटी आलो,
बरोबर,
त्यांना बी चार गोरे घ्यायचे, त्यांचे बंधू येत आहे.
असं आहे का?
हा राजूर गणपती येऊन आलेले आहे ते.
अरे वा, अरे वा.
हा
राजूर गणपतीला तुमचा बाजार भरतो मोठा तिकडे पण त्यांच्याकडे असेल एक नंबर बाजार होतो तुमच्याकडे.
स्पेशल त्यासाठी, स्पेशल त्यासाठी येईल. राजूरचा एक नंबर बाजार होता.
हो, मोठा बाजार आहे.
असं ना, थाप मारायला अशी जागा पाहिजे, असं धरणं पाहिजे.
निले हो,
या इकडं दादा, इकडे या.
अ निले
काय चालते?
पहिला तिकडे जाऊ नका द्या.
बैला इकडे आली बरोबर.
मग करणार.
शेवट शेवट अडोतीस.
दादा दोन मिनिटं ऐकल्या,
हो
हा हा हा
तुमनं पुरे शिजेले जवळ येले देखा नैले औषध नाही ठेपा काल बोला वापस नाही शहाटे गिरेकले.
नाही ते बघा, आम्ही अपक्ष थोडं आम्ही माहिती द्या आता.
वापस जाणारच नाही. आमच्याच गाड्या इकडे चालती, लगेच गाडी मा टाकी.
दादा त्यांनी अडोतीस हजार केलेले वरून, मी त्यांना पन्नास सांगितलेले आहे.
अडोतीस केलेले का? बरोबर.
आता एकदम गाडी जवळ आहे, एवढी मंडळी जमली, व्यवहार आला.
गाडी जवळ असे पण रिवर्स गिअर टाका तर नाही.
आपण व्यवहार कोणताच तोडत नाही. बवणी तुमच्या आजची अमोल दादा, बरोबर? दोन मिनिटं बर दादा.
हा
अठ्ठेचाळीस
फायनल त्या भाऊ ना सांगा आता.
फायनल तीन टाइम खेळा लागास हो.
नाही बरोबर आहे, बरोबर बोलतो.
नाही काही नाही खेळाल, एक टाइम बी खेळताय त्यांना काही.
नाही ना, आता सेमी फायनल निघेल शे.
बालवाडीन पोरे आणा ना, एक टाइम मग निघ जाईल भाऊ, एवढा पैसा घेऊन ढळ असे तो एक टाइम बी निघ जाईल.
बर दादा जाऊ द्या, बाकी ना शेवटी कितले बी आहे घस घसा घसी ना खेळावर का.
अडोतीस पाचशे दिसू त्यांना काल रुपया होणार नाही पटाई तर नाही नाही अडोतीस पाचशे फायनल, कारण की आमना बी घर आमले कोणी विचारायला नाही शे आणि आम्ही हा
असं करा सत्तेचाळीस पाचशे द्या, चाल द्या. अरे मोहन दादा, अरे मोहन दादा दोन मिनिटं ऐकले. आळद ना कानसाठे लगन मोडू नको, आळद ना कानसाठे लगन मोडू नका.
हा
अरे दलाल आम्हाला नाही शेत.
तुमचं म्हणणं बरोबर शे.
हा
अडोतीस पाचशे दिसू त्यांना वर नाही होणार आता.
हा आमने अपक्ष आम्ही तेवढं माहिती.
तेवढा पाचशे आमना बजेट, कारण की जेवढी वजडी जाईना तेवढीच पंगरा ना, जास्त पुढे पाय पसारा मोहन हम्म.
चला हो राजे, असा एक साईड लेवा, पुरं पिकर झाकू नका. आप्पा
कुठं अमोल भाऊ कुठे? दावा हात दावा.
सगळ्याची
आण रे भाऊ हात इकडं. किती बी बोलले थोडं आहे,
बाजा दोरीवर अशा.
मी
पंचेचाळीस ते देत नाही तुम्हाला. असे पंचेचाळीस ची पंचेचाळीस देत नाही. एक्केचाळीस हजार शुभ आकडा आहे, डायरेक्ट ताप मारून दिले मी बैल.
अरे नाही ना, नाही तसं नाही, नाही नाही, थांब थांब थांबून जाय, थांबून जाय.
काहीच बोलू नका शेठ, काहीच बोलू नका.
अरे थांबून,
ते बोलू राहिले का पुढं?
एक्केचाळीस बरोबर आहे आज ना कसं एक्केचाळीस
अरे बोलून राहिले पण त्यांना फायनल पंचेचाळीस वर व्यवहार करायचा आहे.
नाही जरा एक्केचाळीस हजार वर ताप मारून द्या मन मोकळं, काहीच बोलू नका.
दादा एक्केचाळीस हजार केलेले. या ना पुढे या ना.
एक्केचाळीस केलेले.
अरे तुम्हाला खिसा मधला थोडी काढा मी, एवढं भेऊ नका ना, तुमले नाही पटणार तर लिहू
खिसा मारू नका काढू.
किती बी बोलले तर तिथं व्यवहार होणार आहे, मला माहिती आहे.
नका ना. तुम्ही निघले ना जोडीचा व्यवहारच होणार आहे.
हा तुम्ही आलता जोडी जाऊ राहिली.
पण हे बघा तुमची नोट आहे, मी लोभ लोक
सकाळचं तुमचं चालू आहे, तुम्हीच घ्या, लोकांना नका खाऊ घालू.
दोन मिनिटं दादा, मी पंचेचाळीस सांगितले, मुलाने एक्केचाळीस केले, मी पंचेचाळीस सांगितले, तुम्हाला मान्य आहे का? बवणीच्या टायमाला पंचेचाळीस वर
नाही काहीच बोलू नका. एक्केचाळीसच, एक्केचाळीस हजार वर ताप मारून द्या मन मोकळं.
असं आहे का? जा दिले जा.
नाही हो, नाही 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 नाही.
दिले कसे?
हा दिले दादा, इकडे या.
जरा बैला धरा,
एकोणचाळीस हजार
बरं आता या. अरे आता ये रे भाऊ. अरे आता ये रे दादा, चल धरा ते बैल धर
बैला धरा, बैला धरा, टाइम आहे कट्टर.
आजच मोकळं बोलेल चांगलं, चार लोक नंतर काय उपाय?
जरा नाही अगोदर बोली घ्या मग ते.
दादा, धर ना बैल धर ना.
अरे भाऊ, मी चौदा टायर चालवलं, मी ड्रायव्हर माणूस, मी कसा बैला तर
तू चौदा टायर चालत, आम्ही आहे ना,
आई बी अठरा टायर आहे,
चार दुने आठ टायर नाही,
आम्ही छोटा हत्ती चालवतस, जाऊ दे बाकी ना ते
अठरा टायर आहे, अठरा.
दहा टायर. बैला माल
सर्वांचं म्हणणं आहे बवणी टाइमला व्यवहार मोडांनी मी थाप मार दिनी.
एकोणचाळीस हजार पक्का आपला.
आमना फायनल.
एकोणचाळीस ना आता वर एक रुपया बी चढणार नाही. मोकळं सांगेल चांगला.
मग देऊ नोट, दुसरी नोटशे बरं. दोन मिनिटं ऐकले. तो कसा आहे तो भाऊ?
अरे हजार दोन हजार करता जीव का झाल्यावर.
निलय दादा कुठे आहे? निलय दादा, अरे ते
नाही हो, आमले बाड थोडं लागे ना थोडं.
दादा दोन मिनिटं ऐकिले. मी काय म्हणतो, अरे मी एक्केचाळीस सांगत नाही, मी पन्नासच सांगेल होतात.
हो शेठ, जवान झाले एक्केचाळीस नाही देतील त्या एक्केचाळीस मारा थोडा विषय झाला काही कितला बोलणार थोडं जा.
आणि जा दिले, मन मोकळं दिले जा, काय हरकत नाही. त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस हजार घेतलेले.
त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस हजार घेतले.
हा दादा नाव सांगा तुमचं.
नाव सांगा भाऊ.
सांग नाव अमोल बच्चाव.
अमोल बच्चाव. कोण गावचे आपण?
अमोल बच्चा
कुठले राहणार, कुठले आपण?
कळवण.
कडवणचे.
कडवणची का?
भाऊ, आपलं काय नाव?
जरा असा
माझं नाव अमोल बच्चाव आहे, त्याचा मोहन शेवाळे.
त्याचं नाव अमोल बच्चाव, माझं मोहन शेवाळे.
मोहन शेवाळे.
मोहन शेवाळे का? चालेल,
पूर्ण नाव सांगा दादा तुमचं बी त्यांचं बी.
अविनाश रमेश शेवाळे.
अविनाश रमेश शेवाळे.
तुम्हीच बोला शेठ.
अविनाश रमेश शेवाळे, म्हणजे शेवाळे सर्वांना शेळीमध्ये घ्यायचं असं काम आहे त्यांचं.
शेवाळे.
दादा मान्य आहे ना मन मोकळं?
मोनिया
एकेचाळीस नाही, एकोणचाळीस. हा
दोन मिनिटं ऐकिल्या.
मोनिया हो.
हा
अय, निल्या का ताशी?
काय माहिती, बोला म्हणतो.
केलं भलाव भाऊले.